मित्र हो, ज्या कवितेनं महाराष्ट्रभर माझा परिचय करून दिला, शिवाजी सातपुते ह्या नावाचा परिचय करून दिला, ती कविता तवा माणूस माणसात होता. खरं म्हणजे ही ज्या वेळेला मी पहिल्यांदा सादर केली ती भाळवणीच्या कार्यक्रमात त्याचा एक छोटा व्हिडिओ तयार झाला होता आणि तो व्हिडिओ फिरत असताना की औरंगाबादच्या एका माणसाने तो लिहून काढला आणि त्यांनी ते गाणं तयार करून निनावीच व्हायरल केलं. पण हे गाणं कोणाचं आहे त्यावेळेला कोणालाच माहीत नव्हतं. मग मी ज्या वेळेला त्यांच्यावर तक्रार दाखल केली, ते आले, परत ते गाणं मी ते मुंबईच्या एका कंपनीला दिलं, कंपनीनं पुन्हा त्याचा व्हिडिओ बनवला, ते खूप पुन्हा चाललं. आता पण ते गाणं आहे यूट्यूबवर आहे, डी एन टू म्हणून music, D N two music या कंपनीवरती आहे. मग ही कविता सातपुतेंची कविता जी ते आजसुद्धा यूट्यूबवर फिरायला लागली की हे आमचे मित्र शिवाजी सातपुते यांची ही कविता आहे, हे गाणं यांचं आहे, असे आमचे आता सगळेच टाकायला लागले, कारण माहीत झालं की हे सातपुतेंचं आहे. पण याच्या आधी ती निनावीच फिरत होती. परिस्थितीनं माणूस फाटका होता, इज्जतीनं नेटका होता, खऱ्या खोट्याचा जाग्यावरच खटका होता, डोक्यावर मानाचा पटका होता, अंगठीत पाचूचा खडा होता, तोंडात पानाचा इडा होता, लावणीच्या मुजऱ्याला पाटलाचा वाडा होता, चावडीत चाळ वाजायचं आणि गावात सगळ्या राडा होता, तवा माणूस माणसात होता. अंगावर अंगभर कापडं होती, चुलीत बोरी बाबळीची लाकडं होती, रेशनच्या गव्हाचा घास होता, तवलीत मटण शिजायचं आणि अख्ख्या गल्लीत वास होता. तवा पावसाचे इमान फिरत नव्हतं, तवा पावसाचे इमान फिरत नव्हतं, नदीत पाणी जिरत नव्हतं, मिरगासह हस्ताला भाव होता, गावात शेतकरी राव होता, हिरवागार गाव होता, देवळात टाळ वाजत होता, कुस्त्याचा फड गाजत होता, तवा माणूस माणसात होता. घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, मोबाईलमध्ये डोकं नव्हतं, काचा कवड्याचा खेळ होता, ननंद भावजाईचा मेळ होता. घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, मोबाईलमध्ये डोकं नव्हतं, काचा कवड्याचा खेळ होता, ननंद भावजाईचा मेळ होता, गुटक्यानं भीती रंगत नव्हत्या, ब्युटी पार्लरमध्ये झिंगत नव्हत्या, ओठावर ओरिजिनल लाली होती, चंद्राची खळी गाली होती, पोरी मोबाईलवर गात नव्हत्या, वाकडा भांग पाडत नव्हत्या, शाळेतनं पळून जात नव्हत्या, वाघासारखा लेक होता, तवा माणूस माणसात होता. राजकारणात निष्ठा होती, राहिलीच नाही आता निष्ठा हा शब्द आपण खुडून टाकलेला आहे. की राजकारणात निष्ठा होती, खरं वागणाराची चेष्टा होती, पैशावर पुढारी फुटत नव्हतं, तत्वाशिवाय एकमेकाला गटत नव्हतं, प्रेम माया आटत नव्हती, चांगली माणसं तुटत नव्हती, चहा चिवड्याला रडत नव्हती आणि चोरून पेल्या बिगर चढत नव्हती.
अडाणी नेता भानात होता, तळातला कार्यकर्ता मनात होता, सोसायटीचा चेअरमन रानात होता, तवा माणूस माणसात होता. गावाशेजारी बार नव्हता, रस्त्यावर दारुड्याचा कार नव्हता. गावाशेजारी बार नव्हता, रस्त्यावर दारुड्याचा कार नव्हता, बीपी शुगरचा आजार नव्हता आणि डॉक्टरांचा काळा बाजार नव्हता. पाठीवर दप्तराचा भार नव्हता, अनवाणी पायाला रस्ता कुठं गार नव्हता. पण शाळेचा मास्तर दिलदार होता, हातावर छडीचा मार होता, पण शाळेचा मास्तर दिलदार होता. तवा पैशाला किंमत नव्हती, आयुष्य म्हणजे गंमत नव्हती, घासा घासात कस होता, माणसाच्या वागण्यात रस होता. तवा माणूस माणसात होता, तवा माणूस माणसात होता.